नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच ना, अगदी बरोबर आहे. आज आपण दुधामध्ये 2 चमचे गव्हाचं पीठ वापरून अगदी महागडी अशी रेसिपी करणार आहोत आणि ती सगळ्यांना आवडणार 101% सांगते. आता ती नेमकी काय बनवली हे पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात.
करूया.
सुरुवातीला ना गॅस चालू करून पॅन ठेवला. पॅनमध्ये एक ग्लासभर इतकं पाणी ओतलं. पाणी गरम झालं म्हणजेच की कोमट झालं की ते पाणी आपल्याला पॅनमध्ये सगळीकडे पसरून ते पाणी टाकून द्यायचं आहे.
कारण
ह्याच्या अगोदर जर पॅनमध्ये तिखट पदार्थ केला असेल तर आज जो आपण पदार्थ करणार आहे तो गोडाचा करणार आहे. मग त्याला त्याची चव यायला नको किंवा थोडासा जरी वास यायला नको म्हणून थोडंसं गरम पाणी करून आपण ते टाकून देणार आहोत. आता त्याच पॅनमध्ये थोडंसं खाली पाणी घातलं म्हणजे दूध आपलं तळाला चिटकणार नाही. आता इथे अर्धा लिटर इतकं दूध घेतलं, त्याच्यातलं 1 कप दूध बाजूला ठेवलं. त्याचं काय करायचं ते तुम्हाला पुढे सांगेलच. आता ह्याच्यामध्ये घातलेली आहे साखर, तर अर्धा कप इतकी साखर घातलेली आहे अर्धा लिटर दुधासाठी. आता ही साखर आपल्याला दुधामध्ये छान अशी मिसळून घ्यायची आहे. गॅस बारीक करणार आहोत म्हणजेच की आपलं दूध उतू जाणार नाही. जर तुम्ही गॅसच्या समोर उभे राहणार असाल तर गॅस फास्ट ठेवला तरीसुद्धा चालेल, पण आता मी दुसरी एक तयारी करत आहे म्हणून इथं गॅस बारीक केला आहे. तोपर्यंत इथं आपल्याला काय करायचं आहे बघा, पातेल्यामध्ये थोडंसं इथं दूध बाजूला काढून घेतलं होतं. आता हे असं दूध बाजूला का काढायचं ते तुम्हाला सांगते. आता या दुधामध्ये ना 2 चमचे इतकं आपल्याला गव्हाचं पीठ वापरायचं आहे. जे आपण रोज चपातीसाठी गव्हाचं पीठ वापरतो का नाही तेच इथं घेतलेलं आहे. आता इथं घेतलेलं आहे अर्धा कप इतकी दूध पावडर, किंवा तुम्ही 10-10 वाली दुधाचे पॅकेट जे भेटतात ना ते 2 पॅकेट वापरलात तरीसुद्धा चालेल. दुधाची पावडर कुठल्याही कंपनीची घेतलात तरीसुद्धा चालेल. आता दूध पावडर घातल्यानंतर आपल्याला ना हे छान असे फेटून घ्यायचं आहे, म्हणजेच मिसळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये गुठळ्या गाठी अजिबात होता कामा नये. बघा मिक्सरने अशा प्रकारे छान असं मिसळून घेतलं की याच्यामध्ये अजिबात गुठळ्या गाठी बनत नाही. आपण इथं आज अर्धा लिटर दुधापासून रेसिपी करत आहोत आणि ह्या अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे ना ते म्हशीचं दूध घेतलेलं आहे, कारण आजच्या रेसिपीसाठी आपल्याला घट्ट असं दूध हवं आहे. बघा इथं छान असं ह्यांची ही प्युरी तयार झाली, म्हणजे जरासुद्धा ह्याच्यामध्ये लम्स किंवा गुठळ्या गाठी जमलेल्या नाहीत. आता ह्याचं काय करायचं ते पुढे सांगते. आता बघा गॅस बारीक ठेवल्यामुळे दूध आपलं अजिबात उतू गेलेलं नाही. आपल्या दुधाला ना उकळी यायला लागली, आपलं दूध उकळायला लागलं की आपण तयार केलेली जी स्लरी होती ना ती थोडी थोडी करून घालणार आहोत. एकदम घालायची नाही, नाहीतर गुठळ्या होतील. एका हाताने बघा इथं मी स्लरी घालते आणि दुसऱ्या हाताने मिसळून घेते. आता तुम्ही म्हणाल दुधामध्ये एवढं मिसळून ही स्लरी करून घालण्याऐवजी डायरेक्ट दुधामध्येच गव्हाचं पीठ आणि दूध पावडर वापरली तर चालत नाही का? तर अजिबात चालणार नाही. कारण ना जर तुम्ही डायरेक्ट दुधामध्ये गव्हाचं पीठ किंवा दूध पावडर टाकलात ना तर त्याच्यामध्ये गुठळ्या बनतील, त्या मोडता मोडता तुम्हाला नकोशी होईल. त्याच्यामुळे ना अजिबात तसं डायरेक्ट घालायचं नाही, ही स्लरी करून ह्याच्यामध्ये घालायची. बघा तुम्हाला एकही इथं गुठळी दिसत नसेल. आता गॅस बारीक ठेवून आपल्याला दूध जर अशी घट्ट होईपर्यंत हे हटवत राहायचं आहे, सतत मिसळत राहायचं, म्हणजे एका ठिकाणी ही कुठेही घट्टसर अशी ह्याच्या गाठी बनल्या जाणार नाही.
बघा दूध छान असं गरम झालं, वर बघा किती जाडसर अशी साय झालेली आहे. आता ही सायसुद्धा आपल्याला ह्या दुधामध्ये मिसळून घ्यायची आहे आणि कडेकडेला बघा जी दुधाची साय जमा होते ती सुद्धा आपल्याला ह्या दुधामध्ये मिसळून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ पाहायला भेटणार ह्याच्यात काही शंका नाही.
माझा
नेहमी हाच उद्देश असतो जे की रेसिपी साध्या सोप्या असाव्या, जेणेकरून त्या सगळ्यांना करून पाहता याव्या. आता बघा इथं तुम्हाला दूध थोडंसं घट्ट झालेलं दिसत असेल, पण आपल्याला आणखीन थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. आता हे दूध घट्ट होण्यासाठी ना जवळजवळ 8 ते 9 मिनटं लागतात, ह्याच्यापेक्षा जास्तीचा वेळ लागत नाही. बघा इथं तुम्हाला मी सुरुवातीपासून शेवटपर्यंत दूध घट्ट होताना स्टेप बाय स्टेप दाखवलं. अगोदर दूध आपलं किती पातळ होतं आणि आता बघा छान असं दाटसर तयार झालेलं आहे. तुम्हाला अजूनपर्यंत आपण कुठली रेसिपी करत आहोत हे सांगितलेलं नव्हतं, पण तुम्हाला तर थोडक्यात इथं समजलंच असेल आपण नेमकं काय करत आहोत. तर आज आपण इथं करत आहोत व्हॅनिला फ्लेवरची आईस्क्रीम. ती अगदी स्वस्तात मस्त जवळजवळ 50 ते 60 रुपयेमध्ये तुमची अर्धा किलो इतकी आईस्क्रीम तयार होते. बघा दूध छान असं घट्ट झालेलं आहे, दुधाचा रंगसुद्धा बदललेला आहे. अगदी आपली रबडी कशी असते का नाही तसं इथं आपलं दूध तयार झालेलं आहे. आता इथं गॅस आपल्याला पूर्णपणे बंद करून घ्यायचा आहे ह्या स्टेपला दूध आपलं आल्यानंतर. आता ह्या दुधाचा जो पॅन आहे ना तो आपण फॅनखाली नेऊन ठेवणार आहोत, म्हणजे लवकरात लवकर हे मिश्रण थंड होईल. आता बघा एक 10 मिनटं मी फॅनखाली हा पॅन नेऊन ठेवला होता. हे मिश्रण आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे. हे मिश्रण आपलं थंड झाल्यानंतरच आपल्याला पुढली स्टेप करून घ्यायची आहे. बघा याच्यामध्ये मी बोट घालून बघितलं, अगदी 2 मिनटं बोट ठेवायचं, अजिबात गरम लागत नाही. मग आपल्याला पुढे काय करायचं आहे बघा, एक मिक्सरचं मोठं जार घ्यायचं आहे. तयार केलेलं आपण मिश्रण आहे ना ते मिक्सरच्या जारमध्ये घालून घेणार आहोत. आता याच्यामध्ये तुम्हाला जरा गुठळ्या गाठी झालेल्या दिसत असतील, पण अजिबात घाबरायचं नाही. एकदम आता छान अशी याची स्लरी तयार होणार आहे. सगळं मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे स्पॅच्युला असेल तर एकदमच मस्त, म्हणजे आपलं हे मिश्रण जरासुद्धा वाया जात नाही. या स्पॅच्युलाच्या मदतीने सहज संपूर्ण आपलं इथं मिश्रण निघलं जातं.
आपण जी आईस्क्रीम करत आहोत ती व्हॅनिला फ्लेवरची आईस्क्रीम करत आहोत. मग फ्लेवरसाठी ना इथं आपल्याला व्हॅनिला इसेन्स वापरायचा आहे. साधारण अर्धा चमच इतकं व्हॅनिला इसेन्स वापरला. नंतर अर्धा चमच इतकी वेलची पूडसुद्धा घातलेली आहे. नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण एक छान सुगंध मस्त असा येतो म्हणून इथं थोडीशी वेलची पूड घातलेली आहे. आता मिक्सरच्या जारचं झाकण लावून आपण मिक्सरला छान 1 ते 2 मिनिटं फिरवून घेणार आहोत. आता जर तुमच्याकडे बीटर असेल ना, तुम्ही बीटरने हे मिश्रण छान असं फेटून घेऊ शकता. माझ्याकडे तर बीटर आहे, पण सगळ्यांकडेच बीटर नसतं, म्हणून इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण तुम्हाला करून दाखवलेलं आहे. म्हणजे तुम्हाला कसं अगदी सोयीस्कर असं होईल. तुम्हाला सुद्धा प्रश्न पडायला नको की मिक्सरच्या जारमध्ये हे मिश्रण तयार होईल का नाही. मिक्सरच्या जारमध्ये सुद्धा छान असं तयार होतं. आता संपूर्ण आपलं मिश्रण ना आपल्याला एका डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता डब्याला आपण झाकण लावणार आहोत आणि हा डबा ना आपण 8 ते 9 तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत. म्हणजे जरी तुम्ही मिश्रण संध्याकाळी हे तयार करून असं फ्रीजरमध्ये रात्रभरासाठी ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी पाहू शकता.
आता दुसऱ्या दिवशी इथं पाहत आहे. बघा इथं आपली आईस्क्रीम झालेली आहे, पण तुम्हाला वाटेल की इथं खाण्यासाठी आपली आईस्क्रीम तयार झाली की नाही, अजिबात नाही. आपल्याला अजून एक अशी स्टेप करायची आहे जे की आपण मार्केटमधनं आईस्क्रीम आणतो ते बघा कसं असतं, अगदी तोंडात टाकलं की असं हा झालं पाहिजे, अगदी तसं आईस्क्रीम झालं पाहिजे. मग त्यासाठी आणखीन काय स्टेप करायची ते म्हणजे बघा, आणखीन एकदा मिक्सर जार घ्यायचं, आपलं तयार झालेलं आईस्क्रीम जे आहे ना ते आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचं. तुमच्याकडे व्हीप क्रीम असेल ना तर ती तर तुम्ही अर्धा कप वापरलात ना तरीसुद्धा चालेल. तर व्हीप क्रीमसुद्धा तुम्हाला फेटूनच घ्यायचे, मग तुम्ही ह्या मिश्रणामध्ये वापरू शकता, म्हणजे आणखीन आईस्क्रीम छान टेस्टी लागते. पण जे आपण आज आईस्क्रीम करत आहोत ती अगदी स्वस्तात मस्त घरच्या साहित्यात कशी तयार होता येईल हे पाहत आहोत, त्याच्यामुळे ही तर मी व्हीप क्रीम वापरलेली नाही. आता हे मिश्रणसुद्धा छान मिक्सरला असं 1 ते 2 मिनिट फिरून घेणार आहोत. आता इथं बघा थोडेसे मी काजू, बदाम आणि पिस्ते घेतलेले आहे, कारण आईस्क्रीम खाताना हे दाता खाली आले ना तर खायला खूप छान लागतात. पण हे पूर्णपणे तुमची आवड आहे, तुम्हाला आवडत असेल तर वापरा किंवा नाही वापरलात नसेल तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. आता इथं ना काजू, बदाम, पिस्ते छान बारीक बारीक असे कापून घेतले. तोपर्यंत बघा मिक्सरच्या जारमध्ये हे आपलं आईस्क्रीमचं जे मिश्रण होतं छान असं फेटून तयार झालेलं आहे. आता आपण काजू, बदाम जे पिस्ता कापून ठेवले त्यांना ते थोडंसं ह्याच्यामध्ये घालणार आहोत आणि फक्त लगेच हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. म्हणजे काजू बदामचे बारीक पावडरसुद्धा झाली नाही पाहिजे, फक्त दाणेदार असे राहिले पाहिजेत, जे की तोंडात आल्यानंतर ते खायला मस्त असे लागले पाहिजेत. आणखीन थोडेसे मी काजू, बदाम जे पिस्ता बारीक चिरले होते ना ते थोडेसे घातले आणि मिसळून घेतले, म्हणजे ते अख्खे जर असतील ना तर खायला छान लागतात. आता आपलं तयार इथं आईस्क्रीमचं मिश्रण झालेलं आहे. आता इथं माझ्याकडे एक चौकोनी आकाराचा डबा होता, त्याच्यामध्ये मिश्रण घालून घेतलं. तुमच्याकडे कुठल्याही आकाराचा डबा असेल तो घेतला तरी चालेल, पाणी प्यायचा ग्लास घेतला तरीसुद्धा चालेल, कप घेतला तरीसुद्धा चालेल. आता हे मिश्रण घातल्यानंतर ना वरून काजू, बदाम, पिस्ता जे चिरलेले होते ना ते वरून थोडेसे घातले आणि इथं माझ्याकडे ॲल्युमिनियम पेपर आहे त्यांनी थोडंसं असं इथं कवर करून घेतलं. जरी तुमच्याकडे ॲल्युमिनियम पेपर नसेल तरी तुम्ही इथं प्लॅस्टिकची कॅरीबॅग वापरलात तरीसुद्धा चालेल. म्हणजे आपल्या आईस्क्रीममध्ये ना जरासुद्धा बर्फ जमा व्हायला नको म्हणून असं आपल्याला डबा पॅक करून घ्यायचा आहे. आता हा डबा फ्रीजरमध्ये चांगला 8 ते 9 तासासाठी ठेवला होता. आता फ्रीजरमधून 9 तासानंतर हा डबा बाहेर काढलेला आहे. आता याचं झाकण काढूयात आणि बघा तुम्हाला इथं समजतच असेल आपली आईस्क्रीम ही किती सेट झालेली आहे. आता चला आपण ही आईस्क्रीम बाहेर काढून घेणार आहोत. आता इथं माझ्याकडे आईस्क्रीम काढण्याचा स्पून आहे, जरी तुमच्याकडे नसेल ना तरी काय करायचं माहिती आहे का, हा डबा पाण्यामध्ये ठेवायचा जराच जराच वेळ घालून आपली आईस्क्रीम जर अशी वितळली जाते मग हा डबा लगेच तुम्ही एखाद्या ताटामध्ये पालता करा आणि मग आईस्क्रीमच्या ना तुकडे करा, म्हणजे पीसेस करा छान असे चौको चौकोनी तरीसुद्धा चालेल. आता बघा ही तर आईस्क्रीम काढताच तुम्हाला कळलं असेल ही कशी झालेली आहे. अगदी स्वस्तात मस्त मार्केटपेक्षा भारी आपली आईस्क्रीम झालेली आहे. खरंच माझ्यावरती विश्वास ठेवून थोड्या तर प्रमाणामध्ये ही आईस्क्रीम करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा ही आईस्क्रीम कशी झाली. तुमच्यावर कोणीच विश्वास ठेवणार नाही की ही तुम्ही घरामध्ये आईस्क्रीम केले आणि अगदी गव्हाचं पीठ वापरून अर्धा लिटर दुधापासून अर्धा किलोभर इतकी आईस्क्रीम तयार केलेली आहे. आईस्क्रीम करण्यासाठी ना कॉर्नफ्लॉवर लागतो, मैदा लागतो, त्याचबरोबर व्हीप क्रीम लागते, त्याचबरोबर आईस्क्रीमची पावडरसुद्धा लागते.
पण ह्यातलं आपण काहीच न वापरता अगदी घरामध्ये असणारं गव्हाचं पीठ वापरून ना आणि फक्त अर्धा कप इतकी दूध पावडर वापरून अगदी मार्केटपेक्षा भारी ही व्हॅनिला फ्लेवरची आईस्क्रीम केलेली आहे. आईस्क्रीम म्हटलं की कोणाला आवडत नाही, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते. पण आपण जेव्हा विकतची आईस्क्रीम आणतो ती कशी केली आपल्याला माहीत नाही, कशा स्वरूपात केले ते माहीत नसतं. मग मुलांना तसली आईस्क्रीम देणं हे हानिकारक आहे. पण आता लवकरच उन्हाळा सुरू होत आहे, मग मुलांना तुम्ही कुठलंच जास्तीचं साहित्य गोळा न करता घरच्या घरी ही आईस्क्रीम बनवून देऊ शकता. जरी ही गव्हाचे पीठ वापरून आईस्क्रीम केली असेल तरीसुद्धा मार्केटची आईस्क्रीम ह्या आईस्क्रीमच्या पुढे फिकी पडते. आता बघा इथं मी कापल्यानंतर तुम्हाला समजत असेल ही आईस्क्रीम कशी दिसते. म्हणजे कुणीही आईस्क्रीमचा घास घेतला तर तोंडात टाकता वा म्हणल्याशिवाय राहणार नाही. इथंपर्यंत तुम्हाला मी गॅरंटी देऊन सांगते. आपण व्हॅनिला फ्लेवरची आईस्क्रीम करण्यासाठी ना म्हशीचं अर्धा लिटर दूध वापरलं, त्याच्यापासून बघा ही अर्धा किलोभर इतकी आपली आईस्क्रीम तयार होते. आणि ह्याचा खर्च सांगायला गेलं तर 100 रुपयाच्या आतमध्येच तयार होते. तुम्हाला जर ही आईस्क्रीम जास्त प्रमाणामध्ये करायची असेल ना तर हेच प्रमाण तुम्हाला डबल घ्यायचं आहे. पण तुम्हाला ही आईस्क्रीम करण्यासाठी कुठेही शंका वाटली तर नक्की मला कमेंट करून विचारा, मी रिप्लाय देण्याचा नक्की प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.